हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशात साजरा होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात भगवेमय वातावरण तयार झाले आहे. याच अनुषंगाने जामखेड तालुक्यातील खर्डा येथे आज शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं बसस्थानक येथे सार्वजनिक शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन व अभिवादन सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर यांनी सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपल्या ऐतिहासिक खर्डा नगरीमध्ये शककर्ते जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडत आहे. या ठिकाणी आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं या ठिकाणी पूजन सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आलं आणि सार्वजनिक हा जो शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला गेला. या ठिकाणी खर्ड्याला मराठ्यांचा शेवटचा विजयाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि त्या स्वराज्याची मुहूर्तमेढ ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्या शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव या ठिकाणी सगळेजण मिळून, सगळ्या जाती धर्मातले लोक मिळून सगळेजण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करतायत. मी शिवजयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि